वेंगुर्ले बंदर इथं रात्री बुडालेली होडी सकाळी मूठ येथील समुद्रात सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास आढळली. ती मच्छीमारांनी वेंगुर्ले बंदरात आणली. दरम्यान या होडीमध्ये एकूण सात खलाशी होते. यातील चार खलाशी बेपत्ता होते, तर तीन खलाशांनी आपले प्राण वाचवले आहेत. बुडालेल्या चार खलाशांपैकी रत्नागिरी येथील महादेव शंकर आंबेरकर वय सहासष्ट यांचा मृतदेह मोचेमाड येथील समुद्रात मिळाला. पोलिसांनी तो मच्छीमारांच्या सहाय्यानं बाहेर काढून शवविच्छेदनासाठी वेंगुर्ले ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. सावंतवाडी शहरामध्ये रात्री आठ वाजल्यापासून पहाटेपर्यंत लाईट गायब झाल्यामुळे शहरातील नागरिकांचा फार मोठा उद्रेक दिसून आला. सर्वपक्षीय नेत्यांनी सकाळी अकरा वाजता सावंतवाडी वीज वितरण कार्यालयात धडक दिली. यावेळी उपकार्यकारी अभियंता कुमार चव्हाण यांना माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगरसेवक विलास जाधव, सुरेश भोगटे आणि मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष सीताराम गावडे यांनी प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरलं. तेहतीस केव्ही लाईनचा मेंटेनन्स केले का? लाईट नसल्यामुळे व्यावसायिक आणि इतरांच्या झालेल्या नुकसानाला जबाबदार कोण, असा सवाल बबन साळगावकर यांनी केला. दरम्यान माजी आमदार राजन तेली या ठिकाणी उपस्थित राहून अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांना दूरध्वनीद्वारे खडेबोल सुनावले. जमत नसेल तर नोकऱ्या सोडून जा, असा इशारा त्यांनी दिलाय. देवगड येथील तुळशीकाटा येथील तुषार तुकाराम भाबल यांच्या कलमबागेला अचानक आग लागली. यात वीस हापूस आंबा कलमे होरपळलीत. या घटनेत सुमारे दोन लाखांचं नुकसान झालंय. स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आग नियंत्रणात आली. ही घटना बुधवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली. आगीचं निश्चित कारण समजू शकलेलं नाहीये. शहरात पोलीस ठाण्यासमोर चालत्या आयशर टेम्पोवर झाड कोसळलं. यात आयशर टेम्पोच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं यात मोठी हानी झाली नाही. या ठिकाणाहून जाणारे दुचाकीस्वार बालबाल बचावले. अवकाळी पावसाच्या वादळी वाऱ्यामुळे हा प्रकार घडलाय. पुणे कार अपघात प्रकरणात धक्कादायक ट्विस्ट समोर आलाय. अल्पवयीन आरोपीचा गुन्हा अंगावर घेण्यासाठी ड्रायव्हरला आमिष दाखवल्याची माहिती मिळते. पोर्श कारनं जेव्हा दोघांना कारखाली चिरडलं तेव्हा अल्पवयीन आरोपी कार चालवत होता. जमावानं त्याला चोपल्याचंही दृश्यांमध्ये दिसतंय. मात्र आरोपीकडून कार चालक बदलण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. अल्पवयीन आरोपीच्या वडिलांकडून कार चालक गंगाधर पुजारी याला मोठ्या रकमेची ऑफर देण्यात आल्याची धक्कादायक माहिती मिळते. पोलीस आयुक्तांनीही याची गंभीर दखल घेतली आहे. कारण पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल पोलिसांनी कलम एकशे वीसचाही समावेश केलाय.